चलो, विहानचा हेअरकट झालाय बघा. खूप दिवस झाला करायचा होता, पण आज मुहूर्त लागला. बघू, इकडे बघ बेटा, दाखव. हा हा, पावडर कसं लावलंय मम्माने, तेल एवढं लावलंय. इकडे बघ, इकडे इकडे बघ. चल देव बाप्पा करायला चल. ऐ, इकडे बघ, देव बाप्पा करायला चल ना, चल.
बापरे, नाव पण घेत
तू आजपर्यंत बोलायचं नाही.
का?
तू त्यांना ऑर्डर दे ना.
मी कुठं ओरडले तुला?
मी इथं हेच होतं तेव्हा.
तू इथं खेळत होता. हा, कसा खेळत होता? रोड रोलर चालवत होतास ना? मग तू तिथं खाली उभा राहून खेळत होता. मी तुला म्हणलं तिथं नको उभा राहू, इथं बस. तूच गेलास ना रागाने वर. तू लगेच मला म्हणलास ना माझ्यासोबत बोलू नको म्हणून. आ, मी चांगलंच सांगितलंय ना रे तुला, बस म्हणून, इथे बसून खेळ म्हणून.
नाही.
चिडलाय तू माझ्यावर? मग आता काय करायचं? मला काय करावं लागेल?
आजीकडे सोडलं लागतं.
कुणाला?
आजीला.
आजीकडं कुणाला सोडणार आहे? जाऊ दे, मीच जाते आजीकडं. जाऊ दे, सॉरी. बघ बघ, सॉरी सॉरी ना आता. हा, सॉरी का? अरे देव, ये म्हणते माझ्याजवळ. उठ, उठून बोल. तसं बोलायचं नसते, ब्लॉग मध्ये छान दिसत नाही तसं. सगळे बाहेर काय
झाले कट्टी फ्री, कट्टी फ्री झाली.
टिपू ये आता बोलणार ना?
नाही.
आणि याचा ना बर्थडे आहे काय, हा पार्टी देणार आहे. हा, विसरायचं नाही काय? देणार का नाही?
देणार.
सगळ्यांसमोर सांग. मी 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 मोनिताला पार्टी देणार, सांग.
देणार. मी मोठी भाजी तुम्हाला देणार नाही.
<laughs> सगळ्यांना दे तुम्हाला.
तुम्हाला पण देणार म्हण.
नाही, पण तुमच्या आत ठेवणार मी. तुम्हाला मी नाही देणार.
का रे, मला का नाही देणार?
पार्टी नाही देणार.
मला का पार्टी देणार नाही?
तू आगमन करणार ना?
ए, मागं पडशील, इकडे पुढे.
तू अगोदर
अरे मी कुठं आगाऊपणा करतोय पण? ही काय म्हणायचं तुझं? मी आगाऊपणा अजिबात करत, आगाऊपणा तर तू करतोयस, आम्ही नाही करत.
तू तर मला असं असं करणार ना.
कसं?
कुठं गेला रे? इकडे पडशील इकडे.
दोत होते, पाय दोत आहे.
पाऊस रोज येतो पण आजच आला नाही, है का नाही?
ढन दीदीचं शूज आलं, दीदीचं शूज आलं. ऐ ऐ ऐ ऐ ई. वाव, छान आहे रे.
सॉक्स आणतो, सॉक्स.
बसते मला वाटते ना. अरे तिथलं का घे ना तिथलं शॉक्स. बरं थांब, मी देते तुझ्या हात. पिशवी आहे का नाही अजून त्यात?
चांगला आहे बघ सिया, चांगला आहे. सॉक्स आणतो जा.
थांब,
तू बॉक्स ठेवायचं तुझा.
आलं सियाचं शूज आलं. असं वाटते मला आता हे बसेल ना, वरनं तरी वाटायला लागले.
येस, ये सॉक्स आणला पटकन.
छान आहे, छान आहे,
मस्त आहे ना?
मस्त आहे. ते बसलं हे महत्वाचं रे, तिच्या मापाचं मिळतच नव्हतं ते जास्त.
नाही, आता जर नसतं आलं असतं मग कॅन्सल. सियाला शूज आणायचं कॅन्सल आहे ना सिया?
हे बघा, पाणी काढायला लागलाय. खाली टाकू नको, आपले कपडे आहेत, कळलं का? इथं टाक, रताळ्याच्या झाडात टाक, इथं इथं इथं.
लवकर काढा, लवकर काढा, पाऊस आला.
लय पाऊस आला आपलं.
होय.
आता कसं जायचं पावसात?
हा, थांबल्यावर जायचं आप.
हा, रस्ता किती क्लीन दिसायला लागलाय. हा, देव बाप्पा पाऊस येतोय ग म्हणजे म्हणाले मला पावसात त्या दिवशी कसं झालं तुम्ही दोघा? पावसात तुम्ही तिघं भिजला. आता जातो का तू डान्स करायला? जा की, गार लागतंय छान छान. नको, थंड वाजते, थंड वाजते. पण रस्ता किती क्लीन दिसायला लागला आता ना. बोल बोल आता.
बोल पुढं पुढं आता.
तिकडं बघ की तिकडं मामाकडं. म्हणा असं म्हण त्याला, असं म्हण, तुला मोसंबी पाहिजे का म्हण, म्हण त्याला. विचार कर, विचार कर.
मोसंबी बाहेर का बातमी?
ए, जेवू दे, जेवू दे आता.